राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जलयुक्त शिवार योजना ही महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार असून कृषी क्षेत्राचा होणार विकास होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी आणि तलावाचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळाले. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनामध्ये वाढ झाली आहे. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेमचेंजर योजना झाली आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.